नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आता पाडवा येत आहे आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की आम्हाला कुंचम परवडत नाही, त्याच्यासाठी तुमच्याकडे दुसरा कुठला उपाय आहे का? तर आपण बघा, मनातून आणि श्रद्धेने जर पूजा केली तर आपण आपल्या साध्या ग्लासमध्ये सुद्धा करू शकतो आणि आज जो आपण संक्रांतीला सुगडं पुसतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण ही पूजा करू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला चांदीचा, पितळेचा, तांब्याचा, सोन्याचा हाच घ्यावा लागेल असं काही नाही, पण काही ताईंची श्रद्धा असते म्हणजे कुंचम तो कुंचम, देवाची मूर्ती जशाप्रमाणे आपण घरामध्ये पुजतो त्याचप्रमाणे कुंचमसुद्धा हा एक देवाचंच स्वरूप आहे. तर आपण ज्या त्या गोष्टी ज्या त्याप्रमाणे जर केल्या, सगळे नियमधर्म जर पाळून आपण केलं तर त्याचं फळ चांगलं मिळतं आणि आपल्याला त्याचा फायदासुद्धा चांगला होत असतो. आणि सेवा करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर सेवा करायचं, तुम्ही सोन्या चांदीचा कुंचम घेतला, तुमच्या मनामध्ये नसेल तर त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. तर असं होत असतं कोणाकोणाच्या बाबतीत बरं का. तर तुम्ही खरं तर महालक्ष्मीचं स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक ही जी सेवा तुम्ही करायची आहे तुम्हाला ती दर शुक्रवारी करायची आहे. आणि दररोज किमान तुम्हाला ग विष्णू गायत्री मंत्र आणि महालक्ष्मीचा मंत्र अकरा अकरा वेळेस किंवा एकवीस एकवीस वेळेस तरी म्हणायचा आहे. पण दर शुक्रवारी जी तुम्हाला सेवा सांगितली जाते ती सेवा तुम्ही नक्की करा, त्याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला मिळणार आहे आणि तुम्हाला अगदी कमी आणि एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला हा कुंच मिळणार आहे. तर त्याच्यासोबत तुम्हाला काय काय वस्तू मिळणार आहेत, काय काय देणार आहे हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण ज्यावेळेस मी सगळं दाखवल्यानंतर तुम्हाला जर कुंचम आवडला असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे, तुमचा पूर्ण ॲड्रेस पाठवायचा आहे आणि मी इथं तुम्हाला स शेवटी स्कॅनर देणार आहे, तर त्या स्कॅनरवर तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस पाठवायचा आहे. दुसऱ्या कुठल्याही गोष्टी विचारायच्या नाहीत, कारण इतकं सगळं दाखवून सुद्धा ही कितीला आहे ती कितीला आहे मी सगळ्या किमती सकट तुम्हाला इथं सांगणार आहे आणि पूर्ण तुम्हाला सेटच सांगणार आहे. आणि फक्त तुम्हाला बाराशे रुपये पेमेंट करायचा आहे आणि तुमचा ॲड्रेस पाठवायचा आहे. तुम्हाला कुंचम तुम्हाला घरपोच मिळेल. ज्यावेळेस कुं तुम्ही ऑर्डर करणार असाल, ऑर्डर केली त्याच्यानंतर तुम्हाला कुंचमची विधिवत पूजा करूनच तुम्हाला कुंचम मिळणार आहे. फक्त चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहे. जसं तुमचं गाव किती दूर आहे त्याच्यावर मी तुम्हाला कुरिअर चार्जेस नंतर नंतर नक्की सांगणार आहे तुमचा ॲड्रेस पाठवल्यानंतर. तर चला मी तुम्हाला इथं सगळं माहिती सांगते.
तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला हात बघा कुंचम हा कसा वाटतोय, कुंचम एकदम व्यवस्थित आणि ब्रासचा कुंचम आहे. खूप सुंदर क्वालिटीचा हा कुंचम आहे. आणि ह्याच्यावरती जी चिन्ह आहेत ती बघा, इकडं चक्र आहे, विष्णूचं नाम आहे आणि इकडं हे शंख आहे. तर असे हे चिन्ह असलेले आणि असा हा आपल्या कुंचमला गोटापट्टी असलेले असा हा कुंचम आहे. खूप सुंदर क्वालिटीचा आहे, तुम्ही बघू शकता. तर हा कुंचम सगळं सर्वसामान्य ताईंना, अगदी कितीही ती ताईकडं जर पैसे नसतील अशा सुद्धा ताईंना हा परवडण्यासारखा कुंचम आहे, तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी कुंचम जो असतो तो ठेवण्यासाठी तुम्हाला ही एक डिश देणार आहे. सगळं साहित्य मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे, तर तुम्ही व्यवस्थित सगळं बघून फक्त तुम्हाला बाराशे रुपये आणि कुरिअर चार्जेस असं तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि फक्त ॲड्रेस पाठवायचा आहे. तुम्हाला घरपोच तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला हा कुंचम मिळणार आहे आणि ही ऑफर फक्त पाडव्यापर्यंतच आहे. आणि पाडव्याला तुम्हाला मी खूप सुंदर असा एक उपाय सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी कधीही जाणार नाही. असं समजा की जणू ते एक पैशाचं झाडच आहे आणि तुम्हाला खूप छान रिझल्टसुद्धा येणार आहे, कारण मी स्वतः ते करते आणि मी परत डबल करणार आहे. आणि काय काय वस्तू लागणार आहे त्याचं त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती मिळेल आणि पाडव्याच्या दिवशी लाईव्ह घेऊन आपण सगळ्यांनी ती करायचं आहे. तर दुसरं जे आहे ते हे आहे प्लेट आहे. हा कुंचम झाला आणि ही प्लेट झाली. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महालक्ष्मी स्तोत्र मिळणार आहे. महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र, ह्याच्यामध्ये बघा सगळं तुम्हाला जे काही लागणार आहे ते सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आणि जर तुम्हाला आणखीन काही जर दुसरी कुठलं म्हणजे मंत्र, स्तोत्र, जप काही पाहिजे असेल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला दुसरे मंत्र कुठले पाहिजे असतील तर ते सुद्धा दिले जातील. पण विष्णू गायत्री मंत्र आणि महालक्ष्मी मंत्र हा म्हणायला विसरू नका. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, विष्णूची कृपा आपल्यावर होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते. तर हे झालं आपलं महालक्ष्मी स्तोत्र. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत एक तुपाचा डब्बा येणार आहे. हा छोटा डब्बा आहे, तीस वातीचा डब्बा आहे, अर्धा तास चालणारा हा दिवा आहे. तर हे बघा, हे पन्ना तीस वातीचा हा डब्बा तुम्हाला या कुंचमसोबत मिळणार आहे आणि या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला फक्त आणि फक्त बाराशे रुपयामध्ये मिळणार आहेत. त्याच्यानंतर हे बघा, हे आहे मोती शंख. या सगळ्या वस्तू एवढ्या पैशामध्ये तुम्हाला कुणीही देणार नाही. हे बघा, हा मोती शंख आहे. तर हा शंख आणि हे जे विष्णू चक्र आहे हे आपल्या कुंचममध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. हे जे विष्णू चक्र आहे हे तुम्ही जर असं हातावर घ्यायचं आहे, त्याच्यानंतर दुसरा हात तुम्हाला असं ठेवायचा आहे आणि विष्णू गायत्री मंत्र किंवा विष्णूचा दुसरा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम असं म्हणून तुम्ही जर हा विष्णू चक्र जर तुमच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवलात तरीसुद्धा तुम्हाला ह्याचा भरपूर लाभ मिळणार आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप एनर्जी आहे. आणि हे जे आहे ते आपण कुठल्या दुकानातून किंवा पितळेच्या दुकानातून किंवा कुठलं असं काम करून घेतलेलं नसतं, तर हे स्वतः समुद्र मंथनातून आलेलं आहे, लक्ष्मीच्या पाठोपाठ हे आलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्या कुंचममध्ये असणं महत्त्वाचं आहे. हे एखाद्या वेळेस नसलं तरी चालेल, पण हे असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे सुद्धा तुम्ही कुंचममध्ये सुद्धा टाकू शकता आणि तुमच्या पॉकेटमध्ये पर्समध्ये ठेवू शकता. लेडीजनं पाच दिवस पिरियडमध्ये याला हात लावायचा नाही आहे, कारण हे देवाचं आहे, त्याच्यामुळं ती शिवाशिव होत्या. पर्समध्ये न ठेवता फक्त आपल्या दादा लोकांनी पर्समध्ये ठेवायचं आहे. तुमची कुठली इच्छा असेल तर ती सुद्धा तुमची ह्याच्यामुळं पूर्ण होत असते. तर हे आपल्या कुंचममध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. सोन्या चांदीपेक्षा सुद्धा ही वस्तू खूप महत्त्वाची आहे, कारण हे आहे विष्णू चक्र, हे आहे मोती शंख. तर ह्या सुद्धा तुम्हाला वस्तू दिल्या जाणार आहेत. वस्तू फक्त तुम्ही नीट समजून घ्या, कारण सगळ्या वस्तू मी तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगत आहे, व्यवस्थित दाखवत आहे, त्याच्यामुळं तुम्ही पूर्ण व्हिडिओ जो आहे ती स्किप न करता बघा. त्याच्यानंतर हे आहेत कवड्या, कवड्या आणि गोमती चक्र जे आहे ते मी तुम्हाला छोटे छोटे देणार देणार आहे, कारण कुंचममध्ये जर मोठ्या मोठ्या वस्तू टाकल्या तर दुसरं जास्त साहित्य बसणार नाही किंवा तांदूळ बसणार नाहीत. तर हे आहेत, इतक्या पण लहान नाही आहेत, चांगले आहेत. आणि ह्या पिवळ्या कवड्या आहेत, तर ही जी कवडी आहे ही सुद्धा लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचं काम करते. लक्ष्मी मातेची आवडीची जी कवडी आहे ही सुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबत पाच कवड्या मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत कमळगट्ट्याचे मणी किंवा कमळगट्ट्याची बीज सुद्धा आपण ह्याला म्हणू शकतो. तर हे कमळगट्ट्याचे बीज जे आहेत तीही सुद्धा लक्ष्मी मातेला आकर्षित करतात. ह्याच्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न राहत असते. ज्या ज्या लक्ष्मी मातेच्या आवडीच्या वस्तू आहेत त्या सगळ्या तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर हे बघा, हे आहेत कमळकट्ट्याचे सुद्धा तुम्हाला पाच बी मिळणार आहेत. सगळ्या वस्तू पाच पाच आहेत. ह्या जर तुम्ही दुकानात आणायला गेला तर तुम्हाला फक्त कुंचमची सुद्धा प्राइस त्याच्यामध्ये मिळणार नाही. आणि हे बघा, हे ओरिजिनल गोमती चक्र आहेत, हे सुद्धा लक्ष्मी मातेला आपल्याकडं आकर्षित करण्याचं काम करतात. ज्या ज्या लक्ष्मी मातेच्या आवडीच्या वस्तू आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला इथं दाखवत आहे, सांगत आहे. तर डबल डबल कुणीही प्रश्न न विचारता ज्यांना कुंचम हवा असेल त्यांनी खरंच सांगते बाराशे रुपये आणि कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा असं तुम्हाला बाराशे ते तेराशे रुपये पेमेंट करायचं आहे. तुमचा ॲड्रेस पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विधिवत पूजा करून तुम्हाला हा कुंचम जो आहे तुमच्या घरपोच मिळणार आहे. अगदी कमी बजेटमध्ये हा कुंचम तुम्हाला मिळणार आहे.
त्याच्यानंतर बघा आपण आता अष्टमची फुलं त्याच्यामध्ये घालणार आहोत. अष्टमच्या फुलाला सुद्धा खूप महत्त्व आहे. अष्टमची फुलं ही आपल्याला लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी लक्ष्मी मातेच्या आवडत्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या आपण याच्यामध्ये टाकत आहोत. तर अष्टमची फुलं सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहेत. तर बघा किती सुंदर फुलं आहेत. हे सिल्वरची पाच तुम्हाला अष्टमची फुलं मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला गोल्डनची सुद्धा पाच फुलं मिळणार आहेत. तर बघा किती सुंदर हे सुद्धा फुलं आहे ते बघा. हे पाच फुलं गोल्डची आणि पाच फुलं सिल्वरची असे तुम्हाला हे सुद्धा पाच पाच फुलं मिळणार आहेत. इथं सगळं मी व्यवस्थित दाखवत आहे, तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच पेमेंट करायचं आहे. सेवा जर कोणाला माहिती नसेल तर ती सेवासुद्धा व्यवस्थित सांगितली जाईल. त्याच्यानंतर हे आहेत पाच पिवळ्या बांगड्या आहेत. बांगड्यासुद्धा तुम्हाला पाच पाच मिळणार आहेत. या बांगड्या तुम्ही कुंचममध्ये टाकू शकता किंवा खाली डिशमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर ह्या लाल कलरच्या बांगड्या आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या आहेत ते हिरव्या कलरच्या बांगड्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपल्याला गुंजासुद्धा लागणार आहेत. गुंजासुद्धा खूप महत्त्वाचं काम करत असते. तर ह्या गुंजा ज्या आहेत ह्यासुद्धा पाच आहेत, चांगल्या ओरिजिनल आहेत आणि ह्यासुद्धा तुम्हाला पाच मिळणार आहेत. तर इतकं सगळं साहित्य जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? सेवा जर खरंच कोणाला माहिती नसेल तर तुम्हाला सगळी सेवासुद्धा सांगितली जाईल आणि फक्त आणि फक्त पाडव्यापर्यंतच ही ऑफर राहणार आहे. पाडव्याला आपण लाईव्ह जो आपली शे जी आपण उपाय करणार आहोत त्याच्यासाठी तुम्हाला एक नवीन तुळशीचं झाड आणायचं आहे, एक कुंडी आणायची आहे. दहा दहा रुपयाचे दहा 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 रुपयाचं जे ब कॉईन असतो तो तुम्हाला कॉईन घ्यायचे आहेत. अकरा कॉईन लागणार आहेत, कुंडी लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपले जन्मतारीख आणि त्याच्यासाठी एक कोरा कागद लागणार आहे आणि एक पेन लागणार आहे. हे सगळं साहित्य तुम्ही पाडव्याच्या दिवशी तुम्हाला जसा वेळ असेल तसं मला सांगायचं आहे, त्यावेळेस आपण लाईव्ह घेऊन सगळ्यांनी ती सेवा एकदम करायची आहे. कारण मी जर अगोदर व्हिडिओ बनवून दे तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचल न पोहोचल ते त्याच्यामुळं आपण डायरेक्ट पाडव्या दिवशी सगळ्यांनी मी जसं करल तसं तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे आणि मी स्वतःसुद्धा करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगणार आहे. तर ते एक आपल्याला पैशाचं झाडच लावायचं आहे त्या दिवशी तुळशी मातेच्या रूपामध्ये, लक्ष्मी मातेच्या रूपामध्ये. तर तुम्हाला त्या दिवशी सगळ्यांना ज्या वस्तू सांगितल्या जाणार आहेत त्या वस्तू आणायच्या. ज्यांना समजलं नाही त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा की कुठल्या कुठल्या वस्तू त्या मी सांगेन, किंवा व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला कुठल्या वस्तू लागणार आहेत त्या आणल्यानंतर मी तुम्हाला दाखवू दाखवेन.
पण त्याच्या अगोदर तुम्हाला ही माहिती देणं मला गरजेचं वाटलं, कारण त्या दिवशी हा इतका पॉवरफुल उपाय आहे ना, व्ही आय पी हा जो उपाय आहे म्हणजे बाहेरच्या देशामध्ये हा उपाय केला जातो, तोच उपाय आपल्याला आपल्या आपल्या इथं करायचा आहे. आपल्याला ही त्याची सेवा करायची आहे. उपाय काही अवघड नाही, एकदम साधा आणि खूप चांगला उपाय आहे. पैसेसुद्धा आपल्याला त्याच्यासाठी खर्च करावे लागणार नाही. दहा रुपयाची फक्त आपल्याला तुळस लागेल आणि एक दहा वीस रुपयाची कुंडी लागेल, बाकी आपल्याला दुसरं काहीही खर्च लागणार नाही. तर हा जो उपाय आहे तो पाडव्या दिवशी आपल्याला करायचा आहे. त्याच्यासाठी कुंचम असणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही कुंचम फक्त आणि फक्त बाराशे रुपयामध्ये तुम्हाला हा कुंचम जो आहे तो मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच तुम तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता आणि तुम्हाला इतकं सगळं साहित्य मिळणार आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. आणि आपण कुठल्याही वस्तू टाका किंवा नका टाकू त्याचा काही उपाय उपयोग नसतो, पण आपण जेवढा आपल्या तोंडाने स्तोत्र मंत्र म्हणतो त्याचा जास्त उपयोग होत असतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही समजलं नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. श्री स्वामी समर्थ.